नमस्कार. नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर वाहतूकदार संघटनेच्या रेट्यापुढे अखेर माळेगाव सहकारी साखर कारखाना प्रशासनाला नमते घ्यावे लागले असून संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सोरटे यांच्या नेतृत्वात मागण्या मान्य करून घेण्यात संघटनेला घवघवीत यश आलंय. ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर गाडी, बैलगाडी चालक मालक व ऊस तोडणी कामगार यांच्या 4 महिन्याच्या अथक संघर्षानंतर त्यांना हे यश मिळालंय. उल्लेखनीय बाब ही की सांगली साताऱ्यानंतर पुणे जिल्ह्यात वाहतूक अनुदानात वाढ करणारा माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पहिला ठरलाय. मागण्या मान्य झाल्यानंतर संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांसह सभासदांनी देखील फटाके फोडीत, गुलालाची उधळण करीत, एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केलाय. दरम्यान वाहतूकदार व तोडणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी कायमच संघर्षरत असलेले संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सोरटे व सदस्य मंडळावर ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर गाडी, बैलगाडी चालक मालक व ऊसतोडणी कामगार यांच्यातून शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. दरम्यान संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सोरटे यांनी मागण्या मान्य केल्याबद्दल कारखाना प्रशासनाचे आभार मानले आहेत. तर दुसऱ्या बाजूला कारखान्यातून ॲडव्हान्स घेऊन बाहेरील कारखान्यांना वाहतूक करीत आहेत अशा वाहतूकदारांनी तात्काळ माळेगाव सहकारी साखर कारखान्याला वाहतूक सुरू करावी असे आवाहनही केलंय. त्याचबरोबर जर असे झाले नाही तर माळेगाव कारखाना प्रशासनाने आपल्याकडून ॲडव्हान्स घेऊन अन्यत्र वाहतूक करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी भावना व्यक्त केली आहे. चला तर पाहूयात मागण्या मान्य झाल्यानंतर काय म्हणाले संघटनेचे अध्यक्ष, सचिव व सभासद. आज आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. मागील 10-12 दिवसापूर्वी आपण कारखान्याला इशाराही दिला होता की चक्काजाम करण्याचा, आणि आज मात्र आपण जल्लोष साजरा करताय. नेमकं काय झालं?
आज माळेगाव कारखान्याचे चेअरमन साहेब माननीय केशवबापू जगताप, व्हाईस चेअरमन साहेब तानाजी बाप्पू देवकाते, ज्येष्ठ संचालक भाऊ, ज्येष्ठ संचालक नाना आणि अभ्यासू संचालक नितीन शेठ सातव, योगेश भैया जगताप ह्या सर्वांच्या सहकार्याने आज मिटिंग पार पडली. त्यांना जी मागण्या केल्या होत्या त्यांनी आमच्या सर्व मागण्या मान्य केल्या.
काय मागण्या होत्या नेमक्या?
आमचे गटामध्ये अनुदान आम्हाला मिळालं पाहिजे. त्यांनी आज 6 ते 52पर्यंत 25 रुपये, 6 किलोमीटर ते 52 किलोमीटरपर्यंत 25 रुपये अनुदान जाहीर केलं. तसेच घंटागाडी असेल, बैलगाडी असेल ह्याच्यासाठी स्लॅब 1 ते 8 असा स्लॅब जाहीर केलेला आहे. हार्वेस्टरसाठी 490 रुपये प्रति टन असं कारखान्याने आज जाहीर केलेलं आहे. ऊसतोड कामगारांचे शासनाने जे काही लागू केले नियम, सुविधा असतील, हे असतील, ते ते कारखान्याने सर्व लागू करण्याचे मान्य केले आहे.
कारखान्याने जो निर्णय घेतला त्यासाठी पूर्वी आपल्याला संघर्ष करावा लागला होता. आज काय आपली भावना काय राहिली आज?
नाही, आज सर्व वाहतूकदार असतील, बैलगाडी वाहतूकदार असतील, घंटागाडी वाहतूक असतील, सर्वांनी मिळून आनंद व्यक्त करण्याचे कारण की त्यांनी आज सर्व परिस्थितीची माहिती घेऊन त्यांनी योग्य निर्णय दिला, त्याबद्दल आम्ही सर्व वाहतूकदार समाधानी आहोत.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याने आपल्या संघटनेच्या मागण्या मान्य केल्या, इतर सहकारी साखर कारखाने यातून काय बोध घ्यावा?
त्यांनीही सर्व वाहतूकदारांचा विचार करून त्यांनीही निर्णय घ्यावा अशी मी सर्व कारखान्यांना विनंती करतो.
सचिव म्हणून काय सांगाल आपण?
खरं तर ऊस वाहतूक धंदा हा अतिशय जिकिरीचा बनलेला आहे. त्याच्यामध्ये ऊस वाहतूकदारांना दोन पैसे मिळाले पाहिजेत अशी सर्व वाहतूकदारांच्या वतीने व मी संस्थेचा सचिव या नात्याने असं म्हणणं होतं की आमच्या सर्व वाहतूकदारांचं की किलोमीटरच्या स्लॅबमध्ये पैसे वाढले पाहिजेत टक्केवारीमध्ये. काही कारखान्याने उदाहरणार्थ फलटण तालुक्यामध्ये श्रीराम कारखान्याने 15% कमिशनचा निर्णय घेतलेला होता. सांगलीमध्ये क्रांती कारखान्याने 15% दरवाढीचा दरपत्रकामध्ये निर्णय घेतला होता. त्याचप्रमाणे आपल्या माळेगाव कारखान्यालाही आपण वारंवार दरवाढी संदर्भात निवेदनं दिलेली असताना तर संचालक मंडळाने आज आम्हाला 12 तारखेचा 12/2/2024चा शेवटचा अल्टिमेट दिलेला होता. पण आजच्या या मिटिंगमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ज्या आमच्या कुठल्या मागण्या होत्या, उदाहरणार्थ प्रामुख्याने आमची अशी मागणी होती की आम्हाला दर वाढला पाहिजे वाहतुकीचा, पण संचालक मंडळामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला 6 ते 50 किलोमीटरसाठी 25 रुपये अनुदान देण्याचे हे सर्वतोपरी मान्य केलेले आहे व 51 ते तिथून पुढे 100 किलोमीटरपर्यंत 10 रुपये देण्याचे आम्हाला मान्य केलेले आहे. तसेच हार्वेस्टर तोडणीसाठी हार्वेस्टरचा धंदा बी तुम्हाला सांगतो की फार जिकेरीचा बनलेला आहे. हार्वेस्टरमध्ये त्याच्यामध्ये कामगारांचे पगार असतील, डिझेलचा खर्च असेल, ऑइलचा खर्च असेल, अशामध्ये हार्वेस्टर धंदा आता जिकेरीचा बनलेला असताना सुद्धा इतर कारखान्यांनी कोणताही निर्णय न घेतलेला असता माळेगावने पुढाकार घेऊन 490 रुपये देण्याचे आम्हाला सर्वतोपरी मान्य केलेले आहे. त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य केल्याबद्दल आम्ही सर्व संचालक मंडळ, विशेषतः करून कारखान्याचे चेअरमन आदरणीय केशव बापू जगताप, व्हाईस चेअरमन तानाजी बापू देवकाते, ज्येष्ठ संचालक मदन नाना देवकाते, बाळासाहेब माजी चेअरमन बाळासाहेब भाऊ तावरे, तसेच अभ्यासू संचालक योगेश भैया जगताप, तसेच असणारे सर्व संचालक बोर्ड यांचं मी शतशः आभार मानतो.
आज जो निर्णय झाला त्या संदर्भात काय सांगाल?
काय नाही, आम्ही आनंदी आहे. बैलगाडी आहे आमची, आम्ही आनंदी आनंदी आहे. 8 किलोमीटर आम्हाला वाहतूक दिली सगळ्या कारखान्याने, 1 ते 8 केलं आहे आम्हाला, आम्ही आनंदी आनंदी.
ज्येष्ठ आपल्या कारखान्याचे अभ्यासू संचालक योगेश भैया जगताप तसेच नितीन शेठ सातव यांनी आम्हाला वेळोवेळी इथून पाठीमागच्या काळात केसेससाठी भरपूर अशी मदत केली होती आणि इथून पुढच्या काळातही त्या दोघांच्या वरती कारखान्याने जबाबदारी दिलेली आहे आणि ते निश्चितच 100% त्यांची जबाबदारी पार पाडतील. त्यामुळे आम्ही संघटनेतर्फे त्यांचे आभार मानत आहे.
आमच्या वाहतूक संघटनेच्या ज्या काही मागण्या होत्या त्या कारखाना प्रशासनाने सर्व मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल कारखाना प्रशासनाचे आमचे आभारी आहोत. आणि तसेच संघटनेने जे काही संघर्ष केला वाहतूकदारांसाठी त्याबद्दलही संघटनेचे आम्ही सर्व वाहतूकदार आभारी आहोत.
संघर्ष केला त्याबद्दल वाहतूकदारांच्या वतीने
नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर ऊस वाहतूक संघटनेचा, नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर ऊस वाहतूक संघटनेचा. कोण म्हणतंय देणार नाही? नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर ऊस वाहतूक संघटनेचा, नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर ऊस वाहतूक संघटनेचा.